नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. महापालिका निवडणुकीच्या अधिकृतपणे उमेदवारी अर्ज वितरणास प्रारंभ. भाजपाची कोअर कमिटीची बैठक ठाणे जिल्हा विभागीय मुख्यालयात पडली पार. आणि बोगस डॉक्टरांवर कठोर कारवाई करण्यात यावी, जिल्हाधिकाऱ्यांचे स्पष्ट निर्देश. ठाणे महापालिका निवडणुकीची प्रक्रिया अधिकृतपणे सुरू झाल्यानं आजपासून उमेदवारी अर्ज वितरणास प्रारंभ झालाय. यानिमित्त ठाण्यातील उथळसर आणि नौपाडा प्रभाग समिती कार्यालयांमध्ये इच्छुक उमेदवारांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. सकाळच्या वेळेपासूनच विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, स्थानिक नेते, कार्यकर्ते तसंच अपक्ष उमेदवार अर्ज घेण्यासाठी प्रभाग समिती कार्यालयात दाखल झाले होते. आगामी ठाणे महापालिका निवडणूक ही अत्यंत चुरशीची होण्याची शक्यता लक्षात घेता प्रत्येक प्रभागातून अधिकाधिक इच्छुक उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे अर्ज वितरणाच्या पहिल्याच दिवशी उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. प्रभाग समिती कार्यालयांमध्ये अर्ज घेण्यासाठी आलेल्या उमेदवारांसाठी पालिका प्रशासनाच्या वतीनं आवश्यक ती व्यवस्था करण्यात आली होती. अर्ज वितरण, माहिती देण्यासाठी स्वतंत्र काउंटर तसंच कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. उमेदवारी अर्ज भरण्याच्या प्रक्रियेबाबत प्रशासनाकडून उमेदवारांना मार्गदर्शन करण्यात येत होतं. दरम्यान विविध राजकीय पक्षांकडून इच्छुक उमेदवारांच्या नावांची चाचपणी सुरू असून पक्षांतर्गत बैठका, चर्चा, उमेदवारी निश्चितीचे सत्र वेगानं सुरू असल्याचं चित्र आहे. काही इच्छुक उमेदवारांनी आजच अर्ज घेतले असले तरी अंतिम उमेदवारी जाहीर होईपर्यंत राजकीय हालचाली अधिक तीव्र होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. ठाणे महापालिका निवडणुकीसाठी अर्ज वितरण, अर्ज भरणं, छाननी आणि माघारीच्या तारखा जाहीर झाल्या असून प्रत्यक्ष प्रचाराला वेग येणार आहे. आजपासून सुरू झालेल्या या प्रक्रियेमुळे ठाण्यातील राजकीय वातावरण तापू लागलं असून महापालिका निवडणुकीच्या रणधुमाळीला जोरदार सुरुवात झाल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे.
ठाण्यामध्ये विशेषतः महायुती होणार का यावरती प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. तुम्ही देखील नगरसेवक आहात, आताही देखील फॉर्म घेतलेला आहात, कशा पद्धतीने युती धर्म पाळला जातो?
युती धर्म पाळला जाणार आहे, युती होणार आहे. फक्त आता तारीख डिक्लेअर व्हायची बाकी आहे. शिंदे साहेब जरा गडबडीत आहे, ते युती बसले का ते युती होणारच आहे, शंभर टक्के युती होणार.
परंतु ठाण्यात आपण जर पाहिलं तर भाजप हा मोठा भाऊ आहे असं मानला जातो कुठेतरी,
ते मोठा भाऊ लहान भावाचा काय प्रश्नच येत नाही. युती झाली का प्रश्न मिटला. आणि आमच्याकडे कमीत कमी एक्क्याऐंशी नगरसेवक आहेत आता ऑलरेडी आता, आणि थोडं थोडं वाटाघाटीमध्ये थोडं कमी जास्त होऊन जातील आणि शिवसेनेचा महायुतीचा महापौर बसेल.
परंतु भाजपचे अनेक मंडल अध्यक्ष म्हणले की थेट आम्हाला पन्नास पर्सेंट जागा द्यावी जेणेकरून ठाणे महापालिकेत,
आता ते वरच्या लेवलला आहे, ते वरती बघतील ते कसं असेल, कसं वाटप करायचं ते वरचे लोक बघणार. आपण काय बोलणार, आपल्याला आपण आमची तिकीट मिळते हे बघणार आम्ही.
परंतु तुमच्याही कार्यकर्त्यांमध्ये इच्छा होती की स्वतंत्र लढावं, कारण आपण जर दोन हजार सतरामध्ये सर्वात जास्त नगरसेवक जे आहेत ते शिवसेनेचे निवडून आले होते, त्यामुळे ज्या पद्धतीने अनेक लोकांना तुम्ही पक्षामध्ये देखील घेतलेलं आहे, त्यामुळे त्याचाही फटका जो आहे तो कुठेतरी बसणार आहे का?
नाही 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 बसणार नाही, काही नाही. युती झाली तर सगळं सोयीस्कर होईल आणि सगळं युती भांडणं कमी होणार आणि इलेक्शन व्यवस्थित होणार.
महापौर कोणाचा असावा नेमका?
महापौर महायुतीचा होणार.
आम्ही युतीबाबत सकारात्मक आहोत. वरिष्ठ पातळीवर या संदर्भात निर्णय घेतला जाईल. प्रदेश स्तरावर जो निर्णय होईल तो अंतिम असेल, असं मत ठाणे भाजपा निवडणूक प्रभारी निरंजन डावखरे यांनी व्यक्त केले. सोमवारी भाजपा कोअर कमिटीची बैठक भाजपाच्या ठाणे जिल्हा विभागीय मुख्यालयात पार पडली. त्यावेळेला डावखरे यांनी ठाण्यातील शिवसेना भाजपा युतीबाबत महत्त्वपूर्ण माहिती दिली. भाजपा कोअर कमिटीच्या बैठकीत ठाण्याच्या प्रत्येक प्रभागातील इच्छुक उमेदवारांमधील दोन ते तीन नावं निश्चित करण्यात आली. या उमेदवारांची नावं दोन दिवसात प्रदेश पातळीवर वरिष्ठांना कळवण्यात येतील, अशी माहिती डावखरे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. शिवसेनेच्या शिष्टमंडळासोबत आमची अतिशय सकारात्मक चर्चा सुरू आहे. त्यांच्या प्रस्तावावर दोन्ही बाजूंनी चर्चा देखील झाली आहे. आता त्यांच्याकडून प्रस्ताव आम्हाला कळवणं अपेक्षित आहे, असं डावखरे यांनी नमूद केलं. या बैठकीला भाजपा आमदार संजय केळकर, जिल्हाध्यक्ष संदीप लेले, माधवी नाईक, संजय वाघुले उपस्थित होते.
आम्हाला प्रत्येक ठिकाणी आपले जे इच्छुक उमेदवार आहेत आणि जे स्ट्रॉंग कंटेंडर कंटेंडर्स आहेत यांची दोन दोन तीन तीन नावं ही आम्हाला प्रदेशाला सूचित करायची आहे. त्या दृष्टिकोनाने आजची ही बैठक पार पडली आणि त्याच्यामुळे त्या त्या पद्धतीने उमेदवार कुठले कुठले इच्छुक आहेत याच्या संदर्भातलं प्रदेशाला या उद्या परवापर्यंत सूचित केलं जाईल.
युतीच्या बोलणी त्या दिवशी बैठक झाली होती, त्यानंतर पुन्हा बैठक झाली का? काही बोलणी पुढे सरकली का काय?
आणि आमची युती संदर्भात शिवसेनेचं जे डेलिगेशन आलं होतं त्यांच्याबरोबर अतिशय सकारात्मक चर्चा झालेली आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्याकडनं आता कारण त्यांचा जो प्रस्ताव होता त्यांनी त्याच्यानंतर आम्ही आमचा प्रस्ताव दिला आणि याच्यामध्ये दोन्ही बाजूनी चर्चाही झाल्या. आता त्यांच्याकडनं त्यांनी आम्हाला पुढच्या ज्या त्यांचा प्रस्ताव आहे हे त्यांनी आम्हाला कळवणं हे अपेक्षित आहे. या संदर्भात त्यांच्याशीही चर्चा चालू आहे. मला वाटतं आज उद्यामध्ये त्यांचा आपल्याला या संदर्भात कॉन्क्रीट असा प्रस्ताव येईल.
जिल्ह्यात खाजगी सराव करणाऱ्या बोगस डॉक्टरांचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, असे स्पष्ट निर्देश जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी दिलेत. नागरिकांच्या आरोग्याशी थेट खेळ करणाऱ्या बोगस डॉक्टरांमुळे गंभीर धोके निर्माण होत असून अशा व्यक्तींना कोणत्याही परिस्थितीत पाठीशी घातलं जाणार नाही. बोगस डॉक्टरांचा शोध घेण्यासाठी जिल्हास्तरीय समितीमार्फत नियमित तपासण्या करून दोषींवर तातडीनं कायदेशीर कारवाई करावी, अशा सूचनाही त्यांनी दिल्यात. जिल्हा आरोग्य विभागाच्या विविध योजनांचा आणि कामकाजाचा आढावा घेण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित आढावा बैठकीत ते बोलत होते. जिल्हाधिकारी तथा आरोग्य समित्यांचे अध्यक्ष डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या बैठकीत जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेच्या कार्यप्रणालीचा सविस्तर आढावा घेण्यात आला. या बैठकीत आयुष्यमान भारत आरोग्य कार्ड समिती, पंधरावा वित्त आयोग आढावा, जिल्हास्तरीय नियमित लसीकरण टास्क फोर्स समिती, संसर्गजन्य आजार प्रतिबंध आणि नियंत्रण समिती, वातावरणीय बदल आणि मानवी आरोग्य जिल्हास्तरीय टास्क फोर्स समिती तसंच बोगस डॉक्टर शोध आणि पुनर्विलोकन समितीच्या कामकाजाचा सविस्तर आढावा घेण्यात आला.
आयुष्यमान भारत आरोग्य कार्डबाबत अधिक प्रभावी जनजागृती करणं गरजेचं असून रुग्णालयात उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांसोबत त्यांच्यासोबत असलेल्या नातेवाईकांनाही आयुष्यमान कार्ड काढण्याबाबत माहिती देण्यात यावी, असे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. त्यामुळे अधिकाधिक पात्र नागरिकांना शासनाच्या आरोग्य योजनांचा लाभ मिळू शकेल, असं त्यांनी नमूद केलं. याचसमवेत जिल्ह्यातील लसीकरण मोहिमा वेळेत आणि प्रभावीपणे राबवाव्यात, तसंच वन्य प्राण्यांमुळे होणाऱ्या आजारांबाबत वन्यप्राणी विभागानं आवश्यक ती खबरदारी घ्यावी, अशा सूचनाही यावेळी देण्यात आल्या. या बैठकीला जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर बर्गे यांच्यासह सर्व नगरपालिका, महानगरपालिकांचे वैद्यकीय आरोग्य अधिकारी उपस्थित होते. वातावरणीय बदलांचा मानवी आरोग्यावर होणारा परिणाम लक्षात घेता प्रदूषण, ग्लोबल वॉर्मिंग आणि हवामान बदलांमुळे होणाऱ्या श्वसन आणि त्वचा रोगांसंबंधीची माहिती प्रदूषण नियंत्रण मंडळानं नियमितपणे आरोग्य विभागाला उपलब्ध करून द्यावी, असंही बैठकीत ठरवण्यात आलं. त्या आधारे संबंधित भागात आरोग्य विभागाकडून प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवल्या जातील, असं यावेळेला सांगण्यात आलं. प्रदूषण कमी करण्यासाठी विद्युत वाहनांचा वापर, प्लास्टिक बंदीची प्रभावी अंमलबजावणी तसंच आवश्यक त्या ठिकाणी मास्कचा वापर यासंबंधीही चर्चा करण्यात आली. दिवा शहरातील बेडेकर नगर, दिवा आगासन रोड परिसरात कुत्रा चावल्याच्या घटनेनंतर उपचार सुरू असतानाच पाच वर्षीय निशा शिंदे या चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना अत्यंत गंभीर असून यामुळे महापालिका प्रशासन आणि सार्वजनिक आरोग्य यंत्रणेच्या कार्यपद्धतीबाबत प्रश्न उपस्थित होत आहेत. सतरा नोव्हेंबर रोजी घराबाहेर खेळत असताना एका पिसाळलेल्या कुत्र्यानं चिमुकलीवर हल्ला केला होता. त्यानंतर तिला तातडीनं डोंबिवली येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिथे उपचार सुरू करून आवश्यक इंजेक्शन्स दिल्याची माहिती देण्यात आली. पुढील काही आठवडे तिच्यावर वैद्यकीय उपचार सुरू होते. तीन डिसेंबर रोजी तिचा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यावेळेला तिची प्रकृती स्थिर असल्याचं कुटुंबियांनी सांगितलं. मात्र सोळा डिसेंबर रोजी चौथं इंजेक्शन दिल्यानंतर अचानक तिची प्रकृती बिघडली आणि रेबीजची लक्षणं दिसू लागल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. परिस्थिती गंभीर झाल्यानंतर तिला मुंबईतील कस्तुरबा रुग्णालयात हलवण्यात आलं. मात्र तिथे पोहोचल्यानंतर तिची प्रकृती अत्यंत चिंताजनक असल्याचं सांगण्यात आलं आणि उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. उपचार सुरू असताना दीर्घ कालावधीनंतर रेबीजची लक्षणं दिसणं हे गंभीर स्वरूपाचं असून उपचार पद्धती, औषधांचा दर्जा, वैद्यकीय निरीक्षण आणि संदर्भ प्रक्रियेबाबत वस्तुनिष्ठ तपास होणं आवश्यक आहे, असं ॲडव्होकेट रोहिदास मुंडे यांनी नमूद केलं. या प्रकरणात कोणतीही वैद्यकीय अथवा प्रशासकीय त्रुटी झाली आहे का याची सक्षम यंत्रणेमार्फत चौकशी करून दोषी आढळणाऱ्यांवर नियमानुसार कारवाई करण्यात यावी, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. तसंच दिवा शहरात भटक्या कुत्र्यांचा प्रश्न दीर्घकाळापासून प्रलंबित असून सार्वजनिक सुरक्षिततेच्या दृष्टीनं याबाबत प्रशासनानं प्रतिबंधात्मक उपाययोजना अधिक प्रभावीपणे राबवण्याची गरज असल्याचं त्यांनी सांगितलं. या घटनेमुळे नागरिकांमध्ये चिंता व्यक्त होत असून या प्रकरणाची सखोल चौकशी करून भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी योग्य उपाययोजना केल्या जातील, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येते.
केंद्र आणि राज्यात महायुतीतील घटक पक्ष असलेल्या शिवसेना भाजपाच्या ठाणे महापालिकेच्या निवडणुकीतील जागा वाटपाच्या बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेसला कोणतेही निमंत्रण आलेले नाही. त्यामुळे स्वबळावर लढायची वेळ आली तर आम्ही त्याबाबत पूर्ण तयारी केल्याचा निर्वाळा राष्ट्रवादी काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते आनंद परांजपे यांनी ठाण्यात दिला. ठाणे महापालिका निवडणुका जाहीर होताच भाजपाच्या ठाणे जिल्हा विभागीय मुख्यालयामध्ये शिवसेना भाजपा युतीच्या वरिष्ठ नेत्यांनी जागा वाटपाबाबत चर्चा केली. या बैठकीबाबत राष्ट्रवादी काँग्रेसचे ठाणे जिल्हाध्यक्ष नजीब मुल्ला यांना बैठकीचं निमंत्रण नव्हतं. राष्ट्रवादी निवडणूक लढवण्याची ताकद ठेवतो, आम्हाला युतीच्या चर्चेला बोलवतील तेव्हा आम्ही आमचा आकडा सांगू, असं मत पक्षाचे प्रवक्ते आनंद परांजपे यांनी व्यक्त केलं. जिल्हाध्यक्ष नजीब मुल्ला यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या दो तीनशे ऐंशीहून अधिक इच्छुक उमेदवारांची मुलाखत देखील घेतली आहे. आम्हाला महापालिका निवडणुकीत शिवसेना भाजपाच्या माध्यमातून सन्मानपूर्वक जागा देण्यात आल्या तर महायुतीमधून निवडणूक लढवणार, मात्र सन्मानपूर्वक जागा वाटप झालं नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस स्वतंत्रपणे एकशे एकतीस जागांसाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरेल, असंही परांजपे यांनी स्पष्ट केलं आहे. विरार येथील बिल्डर हत्या प्रकरणातील आरोपी सुभाष सिंग ठाकूर याची पोलीस कोठडीची मुदत संपल्यानं त्याला सोमवारी ठाणे जिल्हा न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. विशेष सरकारी वकील संजय मोरे यांनी पुढील तपासणीसाठी पोलीस कोठडी वाढवण्याची मागणी केली. न्यायालयानं मागणी मान्य करत ठाकूर याला एकोणतीस डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिलेत.